रायगडमधून लोकसभेचे इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी आज इंडिया आघाडीकडून अलिबागच्या शेतकरी कामगार पक्षाच्या भवनातून सुरुवात झाली. यामध्ये शिवसेना नेते भास्कर जाधव, शेकापचे जयंत पाटील, माजी आमदार संजय कदम, पंडित पाटील, अनिल तटकरे हे देखील सामील झाले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून काँग्रेसचे नेते मधुकर ठाकूर यांच्या घरी यावेळी गीतेंनी सदिच्छा भेट देऊन उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मार्गस्थ केला आहे. या प्रसंगी त्यांच्या समवेत इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्षाचे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने दाखल झाले होते.
एक शेवटची सभा अलिबागमध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ती पाच तारखेला आहे, शेवटच्या दिवशी दुपारी तीन वाजता पाच वाजता प्रचार संपतो म्हणून. त्यापूर्वी शरद पवार साहेबांची एक सभा होणार आहे आणि आदित्य ठाकरेंची एक सभा होणार आहे.
सर, विरोधकांकडून सातत्याने असा प्रचार केला जातोय की अनंत गीते गेली पाच वर्षात कुठं दिसले नाहीत. महाडमध्ये महापूर आला, चिपळूणला महापूर आला, कोरोनाचं संकट आलं, निसर्ग चक्रीवादळ आलं. गीते साहेब आता पाच वर्षांनी निवडणूक आल्यावर उगवतात.
हसण्यापलीकडे मला या सगळ्याच गोष्टींची दखल घेण्याची आवश्यकता असं वाटत नाही. त्यांच्या या टीकेबद्दल मनापासून मी हसतोय आणि मला त्याचा आनंद होतो आहे. राजकारण करणाऱ्यांना राजकारण करू द्यात, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. आणि म्हणून माझा अर्ज हा आज मी माझे सहकारी इंडिया आघाडीचे सहकारी असलेले घटक पक्षाचे शेतकरी कामगार पक्षाचे भाई जयंत पाटील, काँग्रेसचे ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर आणि शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल भाऊ तटकरे आणि माझे सहकारी शिवसेना नेते भास्कर जाधव यांच्या उपस्थितीमध्ये आज माझा उमेदवारी अर्ज मी सादर केलेला आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.